रामदास कदमांना माझा इशारा आहे की त्याने आपलं आत्मचिंतन करावं वंदनीय शिवसेनाप्रमुख बाळासाहेब ठाकरेंच्या आशीर्वादाने वाल्याचा वाल्मिकी झाला कोण रामदास कदम शिवसेना चार शब्द आणि प्रमुख नसते रामदास कदम कुठे असता ह्याचा विचार त्यांनी करावा शिवसेनेमुळेच आत्तापर्यंतच्या कारकिर्दीमध्ये शिवसेनेचे आमदार शिवसेनेचे नेते शिवसेनेचे मंत्री विरोधी पक्षनेते ही सर्व पदंही चार शब्द शिवसेनेमुळे मिळालेले आहेत तर त्यांना विसरू नये असं मला त्यांना इशारा आहे पन्नास खोके एकदम ओके ही घोषणा प्रचलित आहे त्याच्यापेक्षा वंदनीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंचं आणि आमचं सर्वांचं वेगळं नातं आहे आणि त्या ही संपूर्ण कोकणामध्ये शिवसेना वाढलेली आहे आणि चार शब्द शिवसेनेमुळेच रामदास कदम असतील त्यांचे मुलगा योगेश कदम असतील या सर्व मंडळींना जी आज मानाची पदं सन्मान जो काय मिळालेला आहे तो ज्या आज शब्द शिवसेने मिळालेला आहे त्यांना विसर पडू नये अशी माझी अपेक्षा आहे तर भाजपच्याबद्दल मी काय बोलू नरेंद्र नरेंद्र मोदी या देशाचे पंतप्रधान आहेत प्रत्येक राज्यातून त्यांना ईडी लावायची त्यांनी अँटी करप्शन दुरुस्त चौकशी मागे लावायची इन्कम टॅक्स लावायची सेल टॅक्सची लावायची से विविध केंद्रीय यंत्रणा मागे लावायच्या आणि प्रत्येक राज्यातून माणसं भाजपमध्ये घ्यायची आणि तिथून त्यांना अभय द्यायचं आणि भाजपमध्ये गेले की सर्व वॉशिंग मशीनसारखे धुतल्यासारखे स्वच्छ होतात ही वस्तुस्थिती आहे म्हणून त्यांचा तो प्रयत्न आहे त्यांना दोन हजार चोवीस सालच्या निवडणुकीमध्ये त्यांचा पराभव हा अटळ आहे पायाखालची त्यांची वाळू सलगली सलगलेली आहे आणि म्हणून त्यांनी ते इतर पक्षातली लोक घ्यायचा त्यांनी प्रयत्न सुरू केला कोणताही परिणाम होणार नाही जनतेने ठरवलेला आहे की दोन हजार चोवीसच्या निवडणुकीमध्ये भाजप डे सरकारला पाडायचंच हा मनामाज निर्णय त्यांनी केलेला आहे भाजपच्या मंडळ समजलं पाहिजे कोकणातले एक नेते भंडारी साहेब त्यांच्या मुलानेच आता विधान केलं आहे एवढी वर्ष बाबांचं नाव प्रत्येक वेळेला विधान परिषदला राज्यसभेला असायचं अंतिम टप्प्यामध्ये हे नाव त्यांचं कट व्हायचं त्यांनी त्यांच्या आरोप म्हणजे घरचा आहेर त्यांना भंडारींच्या मुलाने दिलेला आहे दिले तुम्ही पाहत आहात विस्टा न्यूज मराठी